आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत. बागलाण तालुक्यातील कंधाणे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी श्रीमती सुगंधा सोमनाथ पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. प्रशासनाच्या वतीने सरपंच पदाच्या निवडीसाठी ग्रामपंचायत कार्यालयात विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. यात सरपंच पदासाठी श्रीमती सुगंधा पवार यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने निवडणूक अध्यासी अधिकारी NA Dhondge यांनी पवार यांची बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. कंधाणे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच सौ अनिता भोये यांनी मागील काही दिवसांपूर्वी ठरलेल्या आवर्तन पद्धतीने आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने सरपंच पदासाठी निवड प्रक्रिया राबवण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून डांग सौंदाणे सभेचे मंडळ अधिकारी NA Dhondge यांनी कामकाज पाहिले. मावळते प्रभारी सरपंच हेमंत बिरारी यांनी नवनिर्वाचित सरपंच श्रीमती सुगंधा पवार यांच्याकडे कार्यभार सोपवत त्यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार केला. यावेळी शशिकांत बिरारी, राजेंद्र सोनवणे, सौ वंदना बिरारी, संगीता बिरारी, बेबीबाई भोये, अनिता भोये, ग्रामसेवक विकेश भोये, तलाठी ज्ञानेश्वर नरोटे, मंगेश बिरारी, योगेश बिरारी, कोतवाल किशोर जगताप, संभाजी दाणी व नागरिक उपस्थित होते.